नमस्कार मी पंजाब आज आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस आणि हे आमच्या परभणी जिल्ह्यातले मोवाडी गावचे मो तालुका जिंतूरचे शेतकरी आहेत पंढरपूरला गेले मुद्दाम खास करून भेटण्यासाठी या ठिकाणी थांबले आणि यांच्याकडूनच विचारतो की यांनी किती बॅग लावल्या धूळ पेरणी धूळ पेरणी तुमच्या पाहुण्या बत्तीस बॅग लावलेली आहे बत्तीस बॅग लावलेली आता त्यांचा कापूस आला हो तर या ठिकाणाहून आता त्यांना ते म्हणले की आम्हाला अंदाज द्या आज आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस आजपासून सर्व शेतकऱ्याला सांगतो की आणखी नऊ दहा आज रात्रीच्याला मात्र तुमच्या जिंतूरकडे खूप पाऊस पडणार आहे परभणी जिल्ह्यात बी पडणार आहे आणि राज्यात देखील पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पण अकरा तारखेला मात्र सूर्यदर्शन होणार आहे अकरा बारा तेरा तीन दिवस सूर्यदर्शन राहणार त्याच्या तुम्ही तुमच्या फवण्या करून घ्या तुम्ही तुमचे घर पेर पेरून घ्या कारण की चौदा पंधराला परत मोठ्याला थेंबाचा थोडा पाऊस येणार आहे कोणते भाग बदलत असणार आहे लय मोठा काही नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही पण राज्यात मात्र चौदा पंधराचा एक थोडा पाऊस येणार आहे भाग बदलत असणारे हे अंदाज लक्षात नंतर वीस तारखेच्या नंतर वी म्हणजे वीस जुलै ते तीस मात्र एक चांगला मोठा होईल तोपर्यंत तो तुमचे सगळे खत होते सगळे होतं म्हणून या ठिकाणी हे खास करून शेतकऱ्याला अंदाज दिलेला आहे आणि राज्यात सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आज म्हणजे नऊ पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात खूप पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर मराठवाड्याकडे यायचं झालं तर परभणी जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा संभाजीनगर बुलढाणा जिल्हा इकडे बीड जिल्ह्यात काही भागामध्ये पाऊस म्हणजे हे चांगला राहणार आहे फक्त लातूर धाराशिव सोलापूर इकडे थोडा कमी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आणि कोकणातला तर कायम राहणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं पण राज्यात मात्र आज मध्ये नऊ दहा आणखी दोन दिवस मात्र आपल्या परभणी जिल्ह्यात म्हणजे इथून शेलो तालुका जिंतूर तालुका परभणी तालुका या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे शेतकऱ्याला जीवदान ठरणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं अचानक वातावरणात बदल झाला तर पुन्हा एक लगेच दिलं